भारताच्या वाघिणींनी नवा इतिहास रचलाय.
क्रिकेटमधली ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची मक्तेदारी मोडीत काढत भारताच्या महिला क्रिकेटपटूंनी वर्ल्ड कपवर नाव कोरलंय. टीम इंडियाचा हा विजय महिला क्रिकेटमध्ये नव्या पर्वाची नांदी कशी ठरली आहे, पाहूयात.
भारताच्या लेकी वर्ल्ड चॅम्पियन. हरमनप्रीतच्या टीम इंडियानं रचला इतिहास. भारतीय महिला क्रिकेटमध्ये नव्या पर्वाची नांदी. महिला टीम इंडियाची कर्णधार हरमनप्रीत कौरनं वर्ल्ड कप उचलला आणि संपूर्ण देशात एकच जल्लोष झाला. हा विजय केवळ महिला टीम इंडियाचा नव्हे, तर 140 कोटी भारतीयांचा आहे. हा विजय नव्या पिढीसाठी प्रेरणा देणारा ठरलाय. 1983ला कपिल देवच्या टीम इंडियानं जो इतिहास क्रिकेटच्या मैदानात रचला होता, तसाच इतिहास हरमनप्रीतच्या महिला टीमनं 2025 मध्ये रचलाय. भारताच्या लेकींनी महिला क्रिकेटमधली ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची मक्तेदारी मोडीत काढत नव्या चॅम्पियन बनल्या आहेत. सेमीफायनलमध्ये जेमिमाच्या 127 धावांच्या खेळीच्या जोरावर टीम इंडियानं 7 वेळा वर्ल्ड चॅम्पियन ऑस्ट्रेलियाचा पराभव करत फायनलमध्ये धडक मारली. आता वेळ होती फायनलची. तो दिवस उजाडला. संपूर्ण देशाचं भारताच्या लेकींच्या कामगिरीवर लक्ष होतं. क्रिकेट प्रेमींची पावलं नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमकडे वळली. होम हवन करत महिला टीम इंडियाच्या विजयाची प्रार्थना करण्यात येत होती. पण पावसानं खोडा घातला आणि सामना उशिरानं सुरू झाला. पावसाच्या खेळीनंतर DY Patil स्टेडियमवर हरमनप्रीतच्या महिला टीमचं वादळ घोंगावलं आणि यात दक्षिण आफ्रिकेची टीम पालापाचोळ्यासारखी उडून गेली. शेफाली वर्माची 87 धावांची फटकेबाजी, दीप्ती शर्माच्या 58 धावा आणि 5 विकेटची ऑलराऊंडर खेळी आणि त्याला मिळालेली हरमनप्रीतच्या चाणाक्ष निर्णयाची साथ या जोरावर टीम इंडियानं दक्षिण आफ्रिकेवर 52 धावांनी विजय मिळवला. भारताच्या लेकींवर देशभरात कौतुकाचा वर्षाव होतोय. या ऐतिहासिक विजयामुळे देशाचं नाव उंचावलंय असं म्हणत सचिन तेंडुलकरनं कौतुकाची थाप दिली, तर आभाळाकडे पाहत रोहित शर्मा भावूक झाल्याचं दिसलं. ऐतिहासिक विजयानंतर खेळाडूंना अश्रू अनावर झाले. हरमनप्रीत आणि स्मृती मानधना एकमेकांना मिठी मारत प्रचंड भावूक झाल्या. हरमनप्रीतनं भांगडा करत जय शहांकडून ट्रॉफी स्वीकारली आणि टीम इंडियानं अनोख्या स्टाईलनं विजयाचा जल्लोष साजरा केला.
Women's Cricket World Cup trophy.
टीम इंडियानं याआधी 2005 आणि 2017 मध्ये अंतिम फेरीत प्रवेश केला होता, पण उपविजेते पदावरच समाधान मानावं लागलं होतं. ही कमी हरमनप्रीतनं भरून काढली आहे. हा विजय केवळ क्रिकेट या खेळातला नव्हे, तर सामाजिक परिवर्तनाला चालना देणारा विजय ठरणार आहे. जसा 83च्या विजयानंतर देशातल्या घराघरात मुलांना क्रिकेटपटू करण्याचं स्वप्न पाहिलं गेलं, तसंच या विजयानंही आई वडिलांना आपल्या मुलीच्या हातात बॅट देण्याचं मोठं स्वप्न दाखवलंय, यात शंका नाही. राजीव कासलेसह bureau report, Saam TV news.